दाखवते की मी काय घेतलं ते. काही पिक्चर्स दिलेले आहेत, म्हणजे इथे हे कलर. हॅलो नमस्कार सगळ्यांना, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे ना आम्ही Dmartला गेलो होतो, मी आणि सुज्ञा. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की Dmartमधनं म्हणजे आम्ही ठरवून गेलेलो एक हजार रुपयाचं बजेट. तिला आता स्कूल चालू होणार आहे, तर म्हणजे असं काय काय वस्तू घ्यायच्या होत्या म्हणून. तर मी तुम्हाला दाखवते की आम्ही काय काय घेतलेलं आहे. तिच्या वस्तू प्लस माझ्याही काही वस्तू आहेत, असं नाही की तिच्याच फक्त वस्तू आहेत. पण आम्ही ठरवलं होतं हजारचं बजेट. जसं मी माझ्या मागच्याही व्हिडिओमध्ये दाखवलं की आपण Dmartला जेव्हा ठरवून जातो की आपल्याला हजार रुपयाची शॉपिंग करायची आहे, तेव्हा कधीच हजार रुपयाचं किंवा पाचशे रुपयाची करायची किंवा दोन हजाराची करायची असं आपण जेव्हा बजेट ठरवतो तेव्हा तसं कधीही होत नाही, त्याच्यापेक्षा जास्तच अमाऊंट खर्च होते. तर मी तुम्हाला दाखवते की मी काय घेतलं ते. तर पहिलं तर तिचा हा टिफिन बॉक्स घेतलेला आहे. हा फक्त एटी नाईन रुपीजचा आहे. मी फोडून बघते, पॅक आहे डब्बा. तिकडे दुसरे डब्बे होते सॅम्पल म्हणून बघायला. तर हा कसा जरा पराठे वगैरे किंवा असं काही चांग मोठं काही द्यायचं असेल तर छान आहे डब्बा हा. टू दोन चमचे आलेले आहे त्याच्याबरोबर आणि एक असा वेगळा डब्बा टिफिन आलेला आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये काही भाजी किंवा वेगळं काही चटणी किंवा असं काही द्यायचं असेल तिला तर देऊ शकतो आपण. तर हा एक डब्बाही घेतलेला आहे, खूप छान आहे, मला आवडला हा डब्बा आणि पिंक कलर असल्यामुळे तिलाही आवडला. आणि दुसरा मी एक डब्बा घेतलेला आहे, तो मला स्पेशली आवडला. तिला आवडला की नाही ते मला माहिती नाही, पण ती मला आवडला. आवडला बोलते. हा एक टिफिन बॉक्स मी घेतलेला आहे. हा आहे वन नाईन्टी नाईन रुपीजचा. साईजला एवढा काही मोठा वगैरे असा नाही आहे, म्हणजे तो जसा मोठा होता तसा हा मोठा नाही आहे. तर हा बघा, हा असा बॉक्स आहे आणि ह्या बॉक्समध्ये ना असं हे ओपन करायचं आहे, हे असं लीड म्हणजे वरचं त्याचं झाकण आणि हे असं त्याचा इकडे हा डब्बा हा बघू शकता तुम्ही, त्याच्यावर हे असं झाकण लावून असं म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला काही जे दोन कंपार्टमेंट दिलेले आहे त्याच्यामध्ये काय आपल्याला हवं असेल ते आपण घेऊ शकतो. आणि म्हणजे छोटा, जास्त मोठाही नाही, छोटा डब्बा आहे, पण मला स्पेशली आवडला. कधी कधी मला वाटलं तर मीही घेऊन जात जाईन काही जर असेल तर. भले याच्यावर छोटंसं असं पिक्चर्स वगैरे आहेत लहान मुलांचे, ठीक आहे तरी. आणि ही वॉटर बॉटल, तिची वॉटर बॉटल घेतलेली आहे. ही आहे वन फॉर्टी नाईन रुपीजची, ही नॉर्मल ती आपली असते तशी. आणि हा पेन्सिलचा बॉक्स तिने घेतलेला. पेन्सिलचा बॉक्स हा डार्क पेन्सिलचा बॉक्स आहे आणि मग तिला स्पेशली आवडलेला आहे म्हणून तिने घेतला, या सुपर डार्क पेन्सिल म्हणून, कारण तिला पेंटिंगची वगैरे आवड आहे, त्याच्यामुळे मीही म्हटलं घेऊन दे. आणि काहीतरी सेवन्टी रुपीजचा आहे हे बॉक्स. ही कंपोस्ट बॉक्स तिने घेतलेला आहे. कंपोस्ट बॉक्स, पेन्सिल बॉक्स आपण म्हणतो ते, सेवन्टी नाईन रुपीजची आहे ही, अशी डबल डेकरमध्ये.
मला हे बघून माझ्या लहानपणीची आठवण झाली, तेव्हा अशा क-, कंपॉस बॉक्स मिळायच्या, तर मध्ये मध्यंतरी बंद झालेला बहुतेक. आणि ही एक आहे ना ड्रॉइंग बुक तिने घेतलेली, जसं मी तुम्हाला सांगितले की तिला आवड आहे ड्रॉइंगची, त्याच्यामुळे असेही काही पिक्चर्स दिलेले आहेत. म्हणजे इथे हे कलर केलेले आहेत, त्याप्रमाणे इथे कलर म्हणजे एक सजेशन दिलेलं आहे की असे कलर तुम्ही ह्या साईडला करू शकता. तर मॅडम मला एक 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 काढून दाखवत आहेत. आता तिचं हे एवढंच शॉपिंग होतं. मी माझ्यासाठी हे डिटर्जंट घेतलेलं आहे सर्फ एक्सेल, आणि हे आपलं नेहमीचं दर महिन्याला लागतं ते स्टेफ्रीचं पॅडचं घेतलेलं आहे. हे एटीन युनिट्सचं आहे. बाहेर हे मेडिकलमध्ये वन फिफ्टी रुपीजचं भेटतं, पण DMartमध्ये ऑफर होती त्याच्यामुळे नाईंटी फाय रुपीजचं मला भेटलेलं आहे. आणि हे मला खूप कम्फर्टेबल वाटतं दुसऱ्या कुठल्याही पॅड्सपेक्षा, कारण हे थ्री ट्वेंटी एम एमचं आहे. मोस्टली मी विस्परमध्ये बघितलं ना म्हणजे तर आहे ते त्याच्यामध्येही, पण मला ते नाही समाव कम्फर्टेबल वाटत. हे जरा कसं रॅश पण होत नाही त्याने हे यूज केल्याने, आणि मला व्यवस्थित म्हणजे एक म्हणतात ना कम्फर्ट लेवल झालेला आहे माझा ह्याच्याबरोबर. त्याच्यामुळे मी हे ना शूज घेतले बाटाचे, रेनी सीझनचे आले आहेत DMartमध्ये बाटाचे शूज. तर हे I think two ninety nine रुपीजचे काहीतरी आहेत. एम आर पी होती two ninety sorry two sixty नाईनला भेटले मला हे. हे खूप छान वाटतात हे बघा, हे रेनी सीझनचे आहेत हे शूज, तर हे मी घेतलेले आहेत. आणि आपला नॉर्मल मॅगीचं एक पॅकेट घेतलेलं, आणि एक मला वाटतं मी पनीरचं एक पॅकेट घेतलेलं गोवर्धनचं. हां, तर हे गोवर्धनचं मी पॅकेट घेतलं आहे पनीरचं, हे I think seventy nine रुपीजचं काहीतरी होतं, तर हे घेतलेलं आहे. तर टोटल माझं बिल झालेलं आहे एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये, म्हणजे जवळपास तेराशे रुपये. आता विचार करू शकता, आपण विचार करतो की मी हजार रुपयाचं शॉपिंग करणार, दिसताना या वस्तू एकदम थोड्या वाटतात की म्हणजे एवढं काही नाही आहे, पण खरं सांगायचं तर खूप जास्त होतं हे <laughs> पैशाच्या बाबतीमध्ये. तर हे झालं आमचं शॉपिंग. तर आता मी ही पनीरचं जे मी आणलेलं आहे गोवर्धनचं पनीर, मलाई पण मलाई पनीर नाही म्हणता येणार, पनीरच लिहिलेलं आहे. तर हे पनीर जे मी आणलेलं आहे त्याचं मी आता बनवणार आहे पनीर भुर्जी. तर चला मी तुम्हाला दाखवते की मी पनीर भुर्जी कशी बनवते. तर हे एवढ्याच एका टाईमसाठी इनफ होतं, ह्याच्यामध्ये कांदा टमॅटो जाणार तर हे ऑब्व्हियसली वाढणार. सुज्ञाचा कसं आहे, तिचं खाल्लं तर खाते ती, नाहीतर नाही खात, तिच्या मूडवर आहे. आणि सध्या तिच्या तोंडामध्ये अल्सर आलेला असल्यामुळे तिला तिखट खावंसं वाटत नाही. तर ही झाली माझी थोडी थोडी शॉपिंग DMartची. म्हटलं आपण दाखवूया, एवढं जाऊन आलोय आता आपण तर. तर चला मग आता पनीर भुर्जी बनवते.
तर इथे कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. कढई तापल्यावरती तेल घातल्यानंतर त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा, मी कांदा टमॅटो अगोदरच कट करून ठेवले होते.
त्यानंतर कांदा घातला. कांदा व्यवस्थित तेलामध्ये मी परतून घेतला. तेलामध्ये कांदा परतून घेतल्यानंतर मी काय करते, मीठ घालते. माझ्या जर शॉर्ट्स तुम्ही बघत असाल माझ्या चॅनलवरचे तर नक्कीच तुम्हाला समजेल आणि त्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी काही जर चांगलं काही सांगत असेल असं तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करू शकता <laughs> माझ्या चॅनलला. तर इथे मी मीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर मी हे धनाजिरा पावडर घातलेली आहे, कढीपत्ता घातला आणि मग आलं लसूणची जी पेस्ट आहे ती घातलेली आहे. ही मी स्वतः केलेली पेस्ट नाही आहे, ही मी विकत आणलेली पेस्ट नव्हती, होममेड या ब्रँडची DMartमधनंच घेतलेली आहे. समहाऊ मला ह्या ब्रँडचे प्रोडक्ट्स आवडतात, त्याच्यामुळे मी वापरते. तर त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आहे ना टमॅटो घातलेला आहे, बारीक चिरलेला टमॅटो घातला आहे. टमॅटो जरा नरम होईपर्यंत मी परतत राहणार आहे आणि त्याच्यानंतर मग पनीर घालणार आहे. तर ह्याच्यामध्ये नंतर मी मसाला घातला आहे, मालवणी तिखट मसाला आणि काश्मीरी मसाला. काश्मीरी मसाला यासाठी की लाल रंग येतो त्यासाठी, आणि हळद घातलेली आहेच मी ह्याच्यामध्ये आणि व्यवस्थित परतून घेतला आहे. टमॅटो नरम व्हायची वाट बघते आहे मी. तर टमॅटो जसा नरम झाला त्याच्या त्यानंतर तुम्ही बघू शकत असाल की टमॅटो व्यवस्थित स्मॅश व्हायला पाहिजे, यासाठी मी चमच्याने स्मॅश करते. या जागी जर पावभाजी बनवायचं जे म्हणजे पावभाजीसाठी जे आपण वापरतो भांड जे पावभाजी स्मॅशर ते जर असेल तर त्यानेही आपण स्मॅश करू शकतो. तर त्याच्यानंतर पनीर मी हे धुवून घेतलेलं आहे. लक्षात ठेवायचं, आपण पनीर कुठलंही असो, पॅकेटवालं असो किंवा डेअरीवालं असो, कुठलंही पनीर असो, मलाई पनीर असो, साधं असो, धुवूनच घ्यायचं आहे, कारण धुतल्याशिवाय नाही वापरायचं. तर त्याच्यानंतर मी धुवून घेतलं आणि ते हातानेच कुस्करलं. काही काही जण किसनीने किसतात, तर किसनीनेही किसू शकता, पण हाताने कुस्करलं तरी चालतं. कुस्करून मी त्या टमॅटो कांद्याच्या ग्रेव्हीमध्ये मिक्स केलं, कोथिंबीर घातली. आता कसं मी पावभाजी स्मॅशर वापरलेला आहे इथे पनीर स्मॅश करण्यासाठी, व्यवस्थित स्मॅश व्हावं यासाठी आणि टमॅटो कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स व्हावं यासाठी व्यवस्थित मी मिक्स केलेलं आहे. या रेसिपीसाठी hardly five to ten minutes लागतात, जास्त जास्त टाईम नाही लागत, जास्तीत जास्त पंधरा मिनटं लागू शकतात. आणि इथेही पनीर भुर्जी आपली रेडी आहे. या पनीर भुर्जीमध्ये तुम्ही पराठा जरी बनवायचा असेल तर बनवू शकता, पनीर भुर्जीचा पराठा. तर इथे आहे ना पनीर भुर्जी तर खाऊन झाली माझी आणि झोपायची तयारी चालू होती. तर आज शनिवार आहे, तर शनिवारी कसं असतं, बहुतेक महिला करत असतील, माहीत नाही मला करतात की नाही, पण बहुतेक तरी करत असतीलच महिला किंवा कॉलेज गोईंग मुली किंवा कामावर जाणाऱ्या मुली. कसं असतं, आपल्याला दररोज आहे ना धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला टाईम मिळत नाही ऑइल मसाज करायला आपल्या केसांना, आणि दररोज ते ऑइल त्या गरमीमधनं तर आपण नाही लावू शकत. पण हे ऑइल लावायच्या अगोदर मी काय करते, ते थोडंसं कोमट करते, कारण माझ्याकडे जे ऑइल आहे ना ते मी पॅराशूटचं नाही यूज करत. जे प्युअर ऑइल आहे, कोकोनट ऑइल, हे मी गावावरनं आणलेलं ऑइल आहे, त्याचा सुगंध खूप छान आहे.
तर ते ऑइल डायरेक्ट नाही लावायचं, कारण डायरेक्ट ते ऑइल जर लावलं घाण्यावरचं किंवा असं तर त्या त्याने सर्दी होऊ शकते आपल्याला. त्याच्यामुळे मी काय करते, पाणी गरम करते आणि त्याच्यामध्ये जेवढं मला ऑइल हवं असेल ते एका वाटीमध्ये घेऊन ते त्याच्यानंतर ते गरम करायला त्याच्यामध्ये त्या गरम पाण्यामध्ये ठेवते, जेणेकरून तेल आपोआप गरम होईल. आणि अशा प्रकारे मग मी मसाज करून वेणी बांधते.
तर माझी अशा प्रकारे ऑइल मसाज करून झालेला आहे. आज आहे शनिवार, तर उद्या रविवार आहे, केस धुवायचे आहेत म्हणून मी असा ऑइल मसाज करत असते. सुज्ञालाही करते, पण आज त्याला कसं ताप आलेला आहे आणि ताप आलेला असताना बोलतात की डॉक्टर सांगतात की ऑइल लावायचं नाही केसांना, म्हणून तिला नाही लावलंय. तर चला मी आता करते झोपण्याची तयारी. इथे माझी सुज्ञा झोपलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आजचा माझा व्हिडिओ मी तर आजचा माझा व्हिडिओ मी इथे संपवते. आपण नवीन ब्लॉग्स आपण नवीन ब्लॉगसोबत भेटूया लवकरच. तोपर्यंत नमस्कार.